मिग-21 विमान हे अनेक वर्षाच्या सर्व्हिसनंतर रिटायर होत आहे. हा भारतीय हवाई दलाच्या इतिहासातला एक अतिशय महत्त्वपूर्ण असा अध्याय आहे. आपल्याला आठवत असेल की 1962च्या युद्धानंतर या विमानाने भारतीय हवाई दलामध्ये प्रवेश केला आणि हे भारताच्या हवाई दलाकडे असलेले पहिले सुपरसॉनिक स्पीड म्हणजे आवाजापेक्षा जास्त स्पीडनी जाणारे असे लढाऊ विमान होते आणि जे आपल्याला त्यावेळच्या USSR या देशाकडनं मिळाले होते. लक्षात असावं की त्यावेळेला कुठलाही वेस्टर्न देश आपल्याला आधुनिक विमान द्यायला तयार नव्हता. अशा वेळेला USSRकडून आपल्याला हे विमान मिळाले आणि हे विमान या विमानाने अतिशय चांगलं असं काम केलं. खास तर त्यांनी 1971च्या लढाईमध्ये चांगलं काम केलं, ज्यावेळेला आपण पाकिस्तानच्या हवाई दलावरती विजय मिळवला. त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये त्यांनी 1999च्या कारगिल युद्धातसुद्धा भाग घेतलेला होता आणि काम चांगलं केलं होतं. परंतु त्याच्यानंतर एक अपघाताची मालिका सुरू झाली आणि या विमानाला एक फ्लाईंग कॉफिन म्हणजे विधवांचं विमान अशा प्रकारे नाव देण्यात आलं. याला कारणं अनेक होती. एकतर विमान हे थोडं म्हातारं होत होतं, तंत्रज्ञान जे होतं ते कमी पडत होतं, त्याला अनेक वेळा अपग्रेड करायचा प्रयत्न केला पण ते अपग्रेड पुरेसे झाले नाही आणि जवळजवळ 400 अपघात झाले या विमानाचे आणि 200हून जास्त वैमानिक या लढाईमध्ये, या ट्रेनिंगमध्ये हे मारले गेले. तर हे त्याचं एक मोठं अपयश होतं. परंतु आता ते विमान रिटायर केलं जातं आहे आणि त्याची जागा बहुतेक तेजस मार्क 1 नावाचं जे अत्याधुनिक विमान आहे ते घेतं आहे. म्हणजे आता आपल्याला जास्त चांगलं विमान मिळेल आणि या विमानाचा अध्याय हा संपला असेल. खरं तर हा अध्याय संपणं हे एक ऐतिहासिक घटना आहे. यांनी चांगलं काम केलं, परंतु दुर्दैवाने त्यांनी नंतर पुष्कळ अपघात पण झाले. तर